म्हणजे कसंच करू शकतात मित्रांनो. काल मी एक सिनेमा बघितला ज्याचं नाव होतं Mirai. हा सिनेमा मित्रांनो कोणत्या भाषेचा आहे काय काय नाही सांगू नका, दाक्षिणात्य हा सिनेमा आहे. परंतु या सिनेमाचे मेकर्स जे आहेत तिकडचे लोक नेमकं असं कसाच विचार करतात, अशा प्रकारची स्टोरी लिहितातच कसं काय माहिती. मी असं म्हणतोय त्याचं कारणही तेच आहे. बघा, तुम्ही जर हा सिनेमा बघितला तर तुम्हाला नेमकी चित्रपटची स्टोरी म्हणजे कोणी एखाद्या माइंडमध्ये कसं विचार करू शकतो की ही गोष्ट इकडून आणा, ती गोष्ट तिकडून घ्या. इतिहास आणि त्यानंतर रामायण ह्या दोन्हीचं मिक्सचर बनवून देखील सध्याच्या जगाशी कनेक्ट करून एक नवीन चित्रपटही तयार होऊ शकते, एक स्टोरीही तयार होऊ शकते आणि त्याचा प्रोडक्ट आपल्याला Mirai सिनेमा म्हणून जे आहे ते पाहावयास भेटू शकतो. माइंड ब्लोईंग मी असं म्हणेल. नक्कीच हा सिनेमा जो आहे खूप कमी बजेटमध्ये तयार झालेला आहे बघा, साठ कोटी रुपयामध्ये काहीतरी तयार झालेला आहे, परंतु साठ कोटी कुठेच वाटत नाही बघा या सिनेमा तयार झालेला आहे. आपलं जे देवी दैवत आहे, रामजी आहेत, त्यानंतर आपले जे इतिहास आहे अशोक सम्राट असतील, ह्या दोन्ही गोष्टीचं मिक्सचर यांनी केलं व खूपच भारी सिनेमा जे आहे आपल्यासमोर मांडला बघा. या सिनेमाचा क्लायमॅक्स जर पाहायला गेला तर थोडाफार मला म्हणजे वाटला की खूप असं गडबडीमध्ये केला म्हणून, कारण की इतक्या लवकर कसं काय, म्हणजे मी स्पॉइलर देणार नाही, परंतु गडबडीमध्ये केल्यासारखा वाटला मला क्लायमॅक्स. परंतु बाकी सिनेमा जर पाहायला गेला व्ही एफ एक्समध्ये देखील यांनी बऱ्यापैकी खूप चांगलं काम केलेलं आहे आणि ॲक्टर्सने देखील खूप भारी काम केलेलं आहे. ते Teja Sajjaचं जे काम आहे ते खूप भारी दिसून आलं बघा. त्यानंतर Shriya Saran आहे वाटतं ॲक्ट्रेस, त्यांचं देखील खूप काम भारी आले भारी आहे. आणि जी नवीन ॲक्ट्रेस आहे त्यांचं नाव तर मला माहिती नाही, परंतु त्यांचं देखील वर्क खूप भारी आहे. ओव्हरऑल हा सिनेमा जो आहे मित्रांनो, हा सिनेमा वर्थ वॉच आहे बघा थिएटरमध्ये बघण्यासारखा. जर तुम्ही अशा टाईपचे सिनेमे, मायथॉलॉजिकल सिनेमे जे की सध्याच्या जगाशी कनेक्टेड आहेत हे बघण्यास इंटरेस्टेड असाल तर नक्कीच मी म्हणेल की तुम्ही हा सिनेमाला जाऊन थिएटरमध्ये बघा. पाचपैकी चार स्टार रिव्ह्यू या सिनेमाला मी देईल. मी हा सिनेमा बघितला कारण की खूप माझे मित्र जे आहेत मला म्हणत होते की सिनेमा बघ, भारी सिनेमा आहे म्हणून. आणि मी तुम्हालाही सजेस्ट करायला जर तुमच्या जर तुमच्याजवळ मराठी सिनेमा बघितल्यानंतर टाईम असेल तर तुम्ही आपला हा सिनेमा जो आहे तो देखील बघू शकता, कारण की सर्वच लोक आपले आहेत बघा. तुमचं मत आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. Thank you.